प्रचाराच्या निमित्ताने आज मालवणमध्ये काही बैठका आज लावल्या गेल्या होत्या. मालवण नगर परिषदेचे नगराध्यक्षाच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या सौ शिल्पा खोत मॅडम आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळेच उमेदवार प्रचाराच्या निमित्ताने मतदारांची भेटीगाठी घेत आहेत. त्या दिवशी जसा प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजींनी उल्लेख केला आणि पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे. उद्या आमच्या विचाराचा, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत, कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार केंद्रित करणार आहोत, अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत, हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत, मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून, त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. माजी आमदार वैभव नाईकजींना मला या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मालवणमध्ये, मालवण शहरामधले जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात, ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार याचाही उल असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात, तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे. इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे आमचा कणकवली तालुका, तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचा ची युती आहे, ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो. पण मालवणमध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढतायत, एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागतायत. मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. ते गप्प कशाला आहेत? तुम्हाला अगर कणकवलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी, निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता, तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता. मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा? जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का की तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवणमध्ये चालत नाही? मालवण आणि कणकवलीमध्ये अंतर केवढं आहे? तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज, पण ह्या मालवणमध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मागायला लागतात. ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेने तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं, विधानसभेला मतदान केलं, त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवताय? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी द्या ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही.
विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने, कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत, मतं मागतायत, आशीर्वाद मागतायत, सेवा करण्याची संधी मागतायत, विकास करण्याची संधी मागतायत. पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाहीत. म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून आम सगळे एकत्र यायचं, पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनानी विरोधात का एक दुसऱ्याला विरोधात मतदान मागायचं? याबद्दल, अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल, अशा पद्धतीच्या मॅच फिक्सिंग बद्दल आम-, माजी आमदार वैभव नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण का अशा पद्धतीच्या मतदार, अशा पद्धतीच्या त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल, मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल, तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे सुज्ञ मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील. एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं. अहो बाबा, आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो, आज परत परत बोलतो, पाहिजे तर ॲफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो. कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात. प्रदेश अध्यक्ष, मुख्यमंत्री साहेब, त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात. का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे, मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर. मग मालवणमध्ये बैठक झाली, सावंतवाडीमध्ये झाली, वेंगुर्ल्यामध्ये झाली, कणकवलीमध्ये झाली. आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीचं, मी तसंच तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं. आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो. म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात, चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्हा लोकांना कळला असता. ते आता टप्प्याटप्प्याने सगळं ठरेल. अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश कार्यालयावर होत आहे. जसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नेते पातळीवर, जसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण्यात येईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही.
तुमच्याकडून आम्हाला ताकद आणि प्रसिद्धी लागणार ना. अहो परत तुम्हाला सांगतो, कोणी कसं लढावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्या वर अवलंबून आहे.
इतर.
आणि मतदार मतदार आमच्या सिंधुदुर्गचा फार सुज्ञ आहे. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं, कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत, कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे पालकमंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत, कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत. आज शिल्पा खोत मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचं सामाजिक काम, लोकांशी असलेला जनसंपर्क, असलेली त्यांची दूरदृष्टी, आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नातं जे आपल्याकडे सगळीकडे दिसतंय, हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत. म्हणून तुम्ही आमच्या सिंधुदुर्गाच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसरकर साहेब. ते फार सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती. ना निधी कुठे ठेवला असेल, काय ठेवला असेल त्यांना जास्त माहिती आहे, म्हणून त्यांनी थोडे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी. निधी जनतेचा पडून राहू नये. शेवटी हा निधी हा जनतेचा असतो, जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो. म्हणून पायी पायी खर्च करणं हे त्या त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते. म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिलं तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल. म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या, कारण का अशा पद्धतीची कुठली चूक, अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहता कामा नये, यासाठीच आम्हाला शिल्पाताईंना त्या खुर्चीवर बसवायचे, यासाठीच आमचे वीस वीस नगरसेवक तिथे बसवायचे, जेणेकरून अशा पद्धतीची कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नये.